आयुष्यात असं काही हरवलंय जे मनापासून हवं होतं. लोकं आता पण मला तुझे समजून राहिलेत. प्रत्येक गोष्टीत वाद होणार असेल तर संवाद न झालेलाच बरा. प्रेम आहे याचा पुरावा द्यावा लागत असेल तर समजूतदारीनं घेतलेला दुरावाच बरा. ट्रस्ट मी, एखाद्याला मिळवण्यासाठी जिद्द असावी लागते. भेटणं न भेटणं नशिबाचा भाग असतो. नातेसंबंधांमध्ये जबरदस्ती करणं बरोबर नाही. ज्यांना जिथं समाधान वाटतं त्यांना तिथंच सोडलेलं बरं. खोट्या आशा दाखवून एखाद्या व्यक्तीच्या भावनांशी खेळण्यापेक्षा स्पष्ट शब्दात नकार देणं कधीही चांगलं. माझी गोष्ट तेव्हाच संपली जेव्हा माझ्या राणीच्या गोष्टीतला राजाचा रोल तिनं दुसऱ्याला दिला. शेवटी तिला डिस्टर्ब करायचं सोडून दिलं. आता खुश आहे ती. ट्रस्ट मी, आपलं खरं प्रेम जर चुकीच्या व्यक्तीवर वाया गेलं तरी नशिबानं ते प्रेम योग्य व्यक्तीकडून परत मिळतं.